नमस्कार मैत्रिणींनो, मी सुखदा. आज आपण बनवणार आहोत डाळ वडे. त्यासाठी लागणारे पहिले साहित्य आपण बघून घेऊ. इथे मी घेतली आहे पाव किलो चणाडाळ, ती स्वच्छ धुवून चार ते पाच तासाकरता भिजवून ठेवली होती. त्यानंतर मी इथे दोन ते तीन कांदे घेतलेले आहेत मध्यम आकाराचे बारीक चिरून, मीठ चवीनुसार, एक चमचा जिरे, दोन चमचे धने, बारीक कट चिरलेला कडीपत्ता, पाच ते सहा मिरच्या बारीक चिरून, कोथिंबीर. ही मी इथे डाळ जी चार ते पाच तासाकरता भिजवून ठेवली होती ती आपण पहिले गाळून घेऊ, पाणी त्यातलं चांगलं नितळून घेऊया. आता मी इथे ही डाळ मी याच्यामध्ये काढलेली आहे चाळणीमध्ये आणि मी आता इथे ती निथळून घेते चांगली. ही जी डाळ आता आपण इथे काढलेली आहे चाळणीमध्ये ती आपण एक दहा मिनिटाकरता पाणी नितळण्यासाठी ठेवून देऊया. ही डाळ चांगली नितळली आहे. आता हिला मिक्सरमध्ये टाकून वाटून घेऊ. आता आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये नितळलेली डाळ पहिले काढून घेऊया. आता डाळ आपण घेतली मिक्सरमध्ये, यामध्ये आपण टाकणार आहोत मिरच्या, कोथिंबीर, जिरं एक चमचा, धने दोन चमचे, चवीनुसार मीठ. आता हे आपण जे आहे ते चांगलं मिक्सरमध्ये वाटून घेऊ. हे आपण आता इथे छान वाटून घेतलेलं आहे. बघू शकता असं दाणेदार झालं पाहिजे, रवाळ पाहिजे वाटण, जास्त पण बारीक नाही वाटायचं, असं दाणेदार झालं पाहिजे छान. आता हे जे मिश्रण आपण वाटलेलं आहे ते एका भांड्यामध्ये काढून घेऊ. आता हे मिश्रण भांड्यात काढून घेतलं आपण, त्यामध्ये आपण आता टाकणार आहोत कांदा बारीक चिरलेला, तसंच थोडं जिरं आपण वाटताना टाकलं होतं, थोडं जिरं आपण परत टाकूया थोडंसं, आणि हा बारीक चिरलेला कडीपत्ता. हे मिश्रण चांगलं मिक्स करून घेऊया. कधी कधी पाणी राहतं आणि मग मिश्रण पातळ होतं, तर तेव्हा तुम्ही एक दोन चमचे तांदळाचं पीठ टाकलं तरी चालणार आहे.
आता हे मिश्रण चांगलं मिक्स झालेलं आहे, याचे आपण आता वडे करूया. हाताला थोडं तेल लावूया पहिले. तेल लावून थोडा गोळा घ्यायचा छोटा असं, आणि हे असं आपण गोळे थोडेसे तयार करून घेऊ पाच सहा. गॅसवरती आपण कढई ठेवलेली आहे, ती छान गरम झाली. आता आपण यामध्ये टाकणार आहोत तेल तळण्यापुरतं. तेल छान गरम झाले, आता आपण इथे वडे सोडूया. हे मध्यम आचेवर आपण तळून घेऊ पहिले वडे एका साईडने, आणि नंतर मग एका साईडने थोडे ब्राउनिश झाले की आपण त्याला मग पलटी करून घेऊ. आता हे बघू शकता तुम्ही, छान मस्त ब्राउनिश झालेले आहेत, तळले गेलेले आहेत छान मस्तपैकी. हे आता काढून घेऊ आपण. आता असे आपण बाकीचे सर्व पण वडे तळून घेऊया. छान खरपूस भाजलेत, हे सुद्धा काढून घेऊ आपण आणि सर्व करूया.